काय आहे?
Tap.
ताप आहे. बापरे. काय करते ते?
Tap.
हं. काय करायचं?
Tap.
चेक करायचं डॉक्टर.
ताप. कुत्री लय नखरे करते.
हे कोण दिले? कोणती?
Tap.
कुणाला आलाय?
Me.
ए नाही आला मला.
Tap.
जेवण केलं?
बस कर रे अन्वी. हे सरकवते तुला.
ते डॉक्टर सुई टोचते इंजेक्शन द्यायचे. तुला देऊ इंजेक्शन?
थांब मी इंजेक्शन आणते.
इंजेक्शन आहे ना. काढा आणि काढा.
आणते सर इंजेक्शन आणते.
नाही इंजेक्शन.
काढा आणू का? काढ काढा आणते. काढा पी.
औषध पिते.
बरं वाटतंय.
औषध? चॉकलेट.
कुत्री लगेच हा.
केक.
आईस्क्रीम. गोळी. गोळी.
काढा. थोडंसं. एवढं.
औषध.
एवढंसं.
Archer.
हा औषध पिते. केवढं?
Jockey.
केवढंसं पिते?
Jockey.
चॉके दिल्यावर. अगोदर औषध मग नंतर चॉके.
Chick.
आणि इंजेक्शन?
हां.
घे थोडस. इंजेक्शन घ्यावं लागतंय.
कुठं जाते इंजेक्शन?